SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.
नमस्कार, मी मदन. SANVAD LIVE TV बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. बातमीपत्राची सुरुवात करूया हेडलाईन्सने. शिरूर शहरातील उपनगरात असलेल्या अष्टविनायक कॉलनी परिसरातील नागरिक वीज, रस्ता, ड्रेनेज अशा विविध सुविधांपासून वंचित. शिरूर शहरात काही ठिकाणी असणाऱ्या प्रवेशद्वारांवर सूचना फलकच नसल्याने शहरात येणाऱ्यांचा उडतोय गोंधळ. शिरूर शहरात धूम स्टाईल वाहन चालकांमुळे रस्त्याने चालताना मुलींमध्ये निर्माण होते भीतीचे वातावरण. पोटाची खळगी भरण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांचे मनोरंजन करणारा मदारी समाज अनेक सोयी सुविधांपासून वंचित, संघर्ष पाचवीला पुजलेला. नोटबंदीनंतरच्या त्रासाच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे आंदोलन, नागरिकांचे हाल कधी संपणार, मोदी सरकारला नेत्यांचा सवाल. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. अष्टविनायक कॉलनी परिसर विविध सुविधांपासून वंचित असल्याची भावना येथील नागरिकांनी व्यक्त केली आहे. येथील रस्त्याच्या कडेनं स्ट्रीट लाईट नसल्याने रात्रीच्या वेळी चोरीच्या प्रमाणात वाढ झाली आहे. सोबतच कच्च्या रस्त्याने वाहनांची ये जा सुरू असल्याने परिणामी मोठ्या प्रमाणात धुळीचे साम्राज्य या ठिकाणी निर्माण होऊन नागरिकांचे आरोग्यही धोक्यात आले आहे. अनेक वर्षांपासून इथला नागरिक ड्रेनेजच्या सुविधेसाठी झगडतो आहे. हा प्रश्न कधी मार्गी लागणार या एकाच प्रतीक्षेत येथील नागरिक दिसत आहेत.
सुरुवातीला समोर जी गटार दिसती त्याच्यामुळं लहान मुलांना दुर्गंधी पसरून आजार होण्याची शक्यता असते आणि बाहेरसुद्धा बसणं खूप मुश्किल झालेलं आहे. हे जर अंडरग्राऊंड जर ड्रेनेज लाईनला जर जोडलं तर सर्वांच्या समस्या मिटतील.
आणखी एक गटार सोडता आणखी बाकी कोणत्या कोणत्या समस्या आहेत की ज्यांना तुम्हाला रोज सामोरे जावं लागतं?
समोरून जो रोड आहे तर रोडवरनं जी धूळ येते ती म्हणजे सर्वांनाच त्रासदायक आहे. तो जर रोड लवकरात लवकर झाला तर सर्व समस्या मिटून जातील.
समोर जो रस्ता आहे त्या रस्त्याचं डांबरीकरण न झाल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांमुळे अशा प्रकारे ही जी धूळ निर्माण होते, ही धूळ थांबवण्यासाठी शासनाने येथील रस्त्यांचं डांबरीकरण किंवा सिमेंट कॉन्क्रीट रस्ते लवकरात लवकर करून द्यावेत अशी मागणी येथील ग्रामस्थ करताना दिसत आहेत. आता आपण अष्टविनायक नगरमध्ये आलेलो आहोत. तर आता अष्टविनायक नगरमध्ये पुढे जाण्यापूर्वीच आता आपण पाहू शकता माझ्या खाली जे ड्रेनेज आहे येथे जायला व्यवस्थित रस्ताही नाही. मग मी सुद्धा या ड्रेनेजवरती उभा राहून बातमी आपणासमोर आणत आहे. तर येथील या ड्रेनेजचा प्रश्न लवकरात लवकर सुटावा अशी मागणी येथील ग्रामस्थ करत आहेत. उघड्या प्रमाणात ड्रेनेज, गटारीत नाल्यातून तुंबलेलं पाणी यामुळे मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरलेली आहे. आता माझ्या पाठीमागे पाहू शकता तुम्ही, छोटे छोटे मुलं आहेत जे खेळण्यासाठी येथून ये जा करत असतात, परंतु येथे अतिशय दुर्गंधी सुटल्यामुळे या छोट्या छोट्या मुलांना आज रविवारी सुट्टीचा दिवस असून देखील त्यांना खेळायलाही येथे जागा उपलब्ध नाही. तर जागा निर्माण करून देण्यापेक्षा ड्रेनेजचा प्रश्न जरी सुटला तरी या मुलांना येथे खेळण्यासाठी भरपूर असा मोठा स्पेस आहे, माझ्या मागे तुम्ही पाहू शकता.
हा अष्टविनायक कॉलनीचा भाग तरडोबावाडी ग्रामपंचायतच्या हद्दीत येतो. गेल्या कित्येक दिवसापासून येथील नागरिकांना वीज, पाणी, लाईट, रस्ते अशा असंख्य अडचणींचा सामना करावा लागत आहे. तर जाणून घेऊया रस्त्याबद्दल येथील नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत.
मी पुजारी, अष्टविनायक कॉलनीत राहतो. 2 वर्षापासून इथे रोडला गटारे साचलेले असतात. आता शिरूर आणि इथपर्यंत येणारा डांबर रोड झालेला आहे, पण रोडला लाईट नाही. त्याच्यामुळे संध्याकाळी पालकवर्ग, मुलं बाहेर निघत नाही, भीती वाटते, खूपच अंधार असतो आणि रस्त्याची तर खूपच दुरवस्था आहे. रस्त्यावर गटारे साचलेले असतात, गटाराचं पाणी रोडवर येतं आहे, त्याच्यामुळे जायला अडचण येते. लवकरात लवकरात ड्रेनेजची लाईन कंप्लीट होऊन दुरुस्त केली जावी आणि रस्तेही नीट व्हावेत अशी आमची अपेक्षा आहे.
इथं अष्टविनायक नगरकडे येताना आहे ना, म्हणजे आता रस्ता तर झाला आहे, परंतु याचे जे स्ट्रीट लाईट आहेत रोडच्या कडेचे ते अजूनही लागलेले नाही आहेत. त्यामुळे प्रॉब्लेम काय येतो की बऱ्याच वेळा अंधार असतो आणि अंधारातनं रात्री जे काही कंपनीतनं येणारे जे काही कामगार वर्ग आहे त्यांना बऱ्याच वेळा भीती वाटते, कारण मध्ये अंधार असतो. कारण रात्री जे गावातले सुटलेले कुत्रे वगैरे आहेत त्यांची पण भीती वाटते. त्याचप्रमाणे चोरांचं पण प्रमाण जास्त आहे, कारण आत्ताच कॉलनीमध्ये पाठीमागं एक जण होता, तो रस्त्याने येत होता अंधारामध्ये, तर त्याच्या अंगावरती ब्लेडनी वार केले. त्याला कळालं नाही गाडीवरती कोण आलेलं, परंतु ब्लेडनी त्याच्या अंगावरती वार झाले होते. म्हणजे अशा गोष्टींची भीती वाटते. तर एक स्ट्रीट लाईट लावली जर गव्हर्नमेंटकडनं किंवा ग्रामपंचायतीकडनं तर एक बरं होईल.
शहराच्या बाह्यवळण मार्गावर शिरूर शहरात येणाऱ्या रस्त्यांवर काही ठिकाणी दिशादर्शक फलकच नसल्याने प्रवाशांची दिशाभूल होत आहे. तर अनेकदा प्रवासी रस्ता चुकल्याचेही प्रकार वारंवार घडत आहेत.
शिरूर शहराचा बायपास अर्थातच अहमदनगर पुणे राज्य रस्ता क्रमांक 60 म्हणून ओळखला जातो. विदर्भ मराठवाड्याला जोडला जाणारा महत्त्वपूर्ण दुवा म्हणूनही याकडे पाहिले जाते. याच रस्त्यावर शिरूर शहरात ठिकठिकाणी या महामार्गावर उड्डाणपुलाचं काम करण्यात आलं आहे. मात्र या उड्डाणपुलाजवळ कोणत्याही प्रकारचे सूचना फलक नसल्यामुळे वाहन चालकांची मोठ्या प्रमाणात दिशाभूल होत आहे. त्याचबरोबर अनेक प्रवासी याबाबत नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत.
भरधाव वेगाने बाईक चालवणे, रस्त्यांवरील पादचाऱ्यांना कट मारत धूम स्टाईल बुलेटचा आवाज करीत अचानक गती वाढविणे यामुळे शिरूरचे नागरिक, कॉलेज तरुणी व पादचारी आता हैराण झाले आहेत. या बेफाम तरुणाईला आता चाप लावायलाच हवा अशीच मागणी आता सर्व स्तरातून होऊ लागली आहे.
शिरूर शहरात दिवसेंदिवस रोड रोमियोंच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. सिटी बोरा कॉलेज परिसरात कॉलेज सुटल्यानंतर हा त्रास अधिक जाणवताना दिसत आहे. रस्त्याने भरधाव वेगाने दुचाकी चालवण्याबरोबरच मोठ्या प्रमाणात हॉर्न वाजवत गाड्या चालवणे, बुलेटच्या सायलेन्सरमधून अचानकपणे फटाक्यासारखा मोठा आवाज काढणे, कॉलेजच्या मुलींसमोर दुचाकीचा कट मारून वाहने भरधाव वेगाने चालवीत कमेंट पास करणे यामुळे शाळा कॉलेजला जाणाऱ्या मुलींमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
सर्वसामान्य नागरिकांनाही याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. ठराविक वेळेला ठराविक तरुणांची ही फळी बाहेर पडते. काही कळायच्या आत तितक्याच गतीने निघून जाते. त्यामुळे पदचाऱ्यांसह सर्वांनाच आता याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे.
गावोगावी फिरून सापाचा खेळ करणारा मदारी समाज गेल्या कित्येक दिवसांपासून शिरूर शहरात वास्तव्यास आहे, परंतु अद्यापही त्यांच्यापर्यंत शासनाच्या सर्व सोयी सुविधा पोहोचलेल्या दिसत नाहीत. प्रशासनाचंही याकडे दुर्लक्ष झाल्याचं चित्र शिरूर शहरातील मदारी वस्तीमध्ये पाहायला मिळत आहे. पोटाची खळगी भरण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांचे मनोरंजन करणारा हा समाज आज आपल्याच हक्कांसाठी वर्षानुवर्ष लढतो आहे.
माझं नाव चिराग मदारी आहे, चिरागुद्दीन ऐनुद्दीन मदारी, मदारी समाजाचे अध्यक्ष आहे. आणि आमच्या मदारी समाजाचा असा विषय आहे की आम्ही लोक सगळे गावगाव फिरणारे भटकी समाज आहे. भटकी समाज म्हटल्यावर गावगाव सापाचा खेळ करायचा, आपलं काहीतरी जादूचे प्रयोग दाखवायचे आणि पोट भरायचा. ह्यामुळे कुठे आमचं लोकांचं स्थायिक नाही. आमचं गाव शिरूर आहे, आम्ही इथंच राहतात. 40-50 वर्ष झाले आमचे लोक इथं आहे. काही त्या भागाला आहे आणि काही ह्या भागाला आहे. तरी आम्ही राहायला आम्हाला अजिबात कुठे जागा नाही. सरकारकडून असं आहे की बाई भटकी समाजाला काहीतरी स्थायिक करा, पण सरकारकडून आम्हाला अजिबात काही सुविधा नाही. आम्ही लोक आत्तापर्यंत भटकीचे आणि भटकतच राहतात. फक्त आम्हाचे काही पाल आहे, झोपडे आहे शिरूरमध्ये इथं, आणि ते पण त्याला अशी परिस्थिती आहे का त्याला लाईट नाही, नल नाही, पाणी नाही, गटर नाही. ह्या परिस्थिती इथं आधी आमची मदारी समाजाची वस्ती ह्या परिस्थिती इथं आहे. सरकारकडून आम्हाला आतापर्यंत काही सुविधा भेटली नाही. सर्पबंदी कायदा, जादूटोणा कायद्यामुळे आमचं सगळं धंदा पाणी बंद आहे. तर सरकारकडून आम्हाला एवढंच सांगायचं आहे की आम्हाला राहायकरता कमीत कमी माणसाला जगायसाठी सगळेच पाहिजे, पण राहायला जागाही नाही तर जगायचा प्रश्न कसं काय? सगळ्यात पहिले प्रश्न मदारी समाजाचा असा आहे का आम्हाला कुठेतरी स्थायिक करा. अशी परिस्थितीमध्ये आमच्या लोकांनी राहायचं कुठे, जगायचं कसं, खायचं कसं, ह्या परिस्थिती आमची लोकांची आहे. निम्मे लोकांना राशन कार्ड नाही, मतदान कार्ड नाही, काही लोकांना आहे. गावगाव जे राहिले त्यांना आहे आणि जे भटकतात गावोगावी त्यांना काहीच नाही. तर हे आमचे लोक इथं 50-50 पाळा टाकून घरं राहतात. तर हे पण नगरपालिकावाला दरवर्षी आम्हाला काय ना काय, तुम्ही राहत नाही, तुम्ही काढा निघा, ही अशी परिस्थिती आमची. तर आमचं एवढंच बोलणं आहे का कमीत कमी आमच्या लोकांना राहण्याकरता जागा आणि त्याच्या पुढं काय ते असेल सरकारांचं ते आम्हाला भेटलं पाहिजे, एवढीच विनंती करून आमची मदारी समाजाची विनंती आहे.
मोदी सरकारने नोटबंदी करून आज 2 महिने उलटले, तरीही सर्वसामान्य नागरिकांचा त्रास अद्यापही कमी होताना दिसत नाही. परिणामी दिवसेंदिवस नागरिकांचा संतापही वाढत आहे. याच पार्श्वभूमीवर सोमवारी सकाळी पुणे नगर महामार्गावरील शिरूर तालुक्यातील न्हावरा फाटा येथे तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. नोटबंदीमुळे सरकारला काळा पैसा किती जमा झाला, नोटबंदीमुळे देशाचा विकास दर किती वाढला, किती लोकांना आपला जीव गमवावा लागला, याचं उत्तर सरकारने द्यावं अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने यावेळी करण्यात आली.
त्याचबरोबर सर्वसामान्य नागरिकांना अजूनही त्रास सहन करावा लागतोय, तो कधी थांबणार असाही सवाल यावेळी करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून माननीय पवार साहेबांच्या आदेशाप्रमाणे जो रस्ता आंदोलन शिरूर तालुक्याच्या वतीनं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आणि शेतकऱ्यांनी करण्यात आलेला आहे. प्रामुख्याने हा नोटबंदी आणि सरकारच्या धोरणाचा सगळ्यात फटका जर कोणाला बसला असेल तर सामान्य शेतकऱ्याला, सामान्य मजुराला, सामान्य व्यवसाय करणाऱ्या छोट्या व्यापाऱ्याला अशा मोठ्या प्रमाणात भरलेला आहे की हा 2 महिन्याचा जो काळ गेला त्याच्यात जो खरीपाचा सीझन आहे त्यामध्ये उत्पादन केलेला माल मातीमोल भावाने विकावा लागला. शेतकऱ्याला बँकेचं घेतलेलं कर्ज फेडणं शक्य झालं नाही, तो कर्जबाजारी झाला आणि दुष्काळातून सावरण्याचा संधी आली असताना केवळ सरकारने आणलेल्या नोटबंदीच्या संकटामुळं आज आमचा ग्रामीण भागातला माणूस जमीनदोस्त झालेला आहे. याला उभं करण्याची कुठलीही कल्पना सरकारजवळ नाही आणि म्हणून या सगळ्या अन्यायाचा निषेध म्हणून आज मोर्चा काढलेला आहे. या.
आज या देशामध्ये नोटाबंदीमुळं सामान्य माणसं पूर्णपणे हैराण झालेली आहेत. आपण पाहतो की 50 दिवसाची मुदत मागितलेली होती या देशातील पंतप्रधान साहेब यांनी, परंतु 50 दिवसे उलटून गेल्याच्या नंतरही या देशातील सामान्याला अजिबात त्या ठिकाणं कसलाही फायदा होताना आपण पाहत नाही. अनेक व्यावसायिकांचे धंदे आपण पाहिले तर कितीतरी टक्क्यांनी ते कमी झाले आहेत. कॅशलेस कॅशलेस म्हणत असताना आजच पेट्रोल पंपावाल्यांनी संप पुकारला होता की आम्ही तुमचं स्वॅपचं मशीन वापरणार नाही, कारण 1% कमिशन अधिभार तुम्ही जादा लावलेला आहे. आणि ज्या वेळेला त्यांनी संपाचं हत्यार उपसलं त्यावेळेला सरकार परत बॅकफुटवर गेलं आणि सरकारने परत माघार घेतली आणि सांगितले की आम्ही 1% बी कपात त्या अधिभार लावणार नाही, आणि म्हणून परत पेट्रोल पंप चालू झाले.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलं. नवीन घडामोडी पाहण्यासाठी संवाद लाईव्ह टीव्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.